सुरुवातीला बातमी आहे ती बांगलादेशमधून. बांगलादेश दीड महिन्यांच्या अस्थिरतेनं स्थैर्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. बारा फेब्रुवारीच्या निवडणुकीत बहुमत मिळवल्यानंतर Tarique Rahman यांच्या नेतृत्वाखाली बीएनपी सरकार स्थापन करणार आहे. सतरा फेब्रुवारीला तिथं शपथविधी पार पडणार आहे. मात्र हे सरकार स्थापन झाल्यानंतर अंतरिम सरकारचे अध्यक्ष युनुस आणि त्यांच्या काही मंत्र्यांच्या अडचणी वाढू शकतात, कारण नव रहमान सरकार युनुस यांच्या विरोधात चौकशी समितीही स्थापन करू शकते. बांगलादेशचे नोबेल पुरस्कार विजेते Muhammad Yunus यांनी अठरा महिने बांगलादेशचं नेतृत्व केलं. मग असं काय घडलं की आता त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागू शकतो? पाहूया एक रिपोर्ट. बांगलादेशमध्ये पुन्हा रहमान पर्व. माजी अंतरिम अध्यक्ष युनुस यांच्या अडचणीत वाढ. युनुस यांच्या विरुद्ध चौकशी समिती. बांगलादेशमध्ये दोन हजार चोवीस मध्ये शेख हसीना यांचं सरकार उलथवण्यात आलं. त्यानंतर बांगलादेशचे एकमेव नोबेल पुरस्कार विजेते Muhammad Yunus यांच्याकडे अंतरिम सरकारचं अध्यक्षपद देण्यात आलं. उद्दिष्ट होतं ते म्हणजे बांगलादेशची घसरलेली आर्थिक गाडी रुळावर आणणं, राजकीय घडी व्यवस्थित करणं, देशात शांतता प्रस्थापित करणं. यापैकी कोणतंही उद्दिष्ट साध्य करण्यात त्यांना म्हणावं तितकं यश आलं नाही. दोन हजार चोवीस नंतर बांगलादेशमध्ये निवडणुका घेण्यासाठी दोन हजार सव्वीस साल उजाडावं लागलं, म्हणजेच दीड वर्षानंतर निवडणुका, त्याही बांगलादेशातील त्यांना पाठिंबा देणाऱ्या इतर राजकीय पक्षांच्या दबावामुळेच. त्याच मागणीसाठी बांगलादेशमध्ये दीड वर्षभर सतत आंदोलनं आणि निदर्शनं होत राहिली. अगदी त्यात हिंदूंनाही टार्गेट करण्यात आलं. म्हणजेच देश गेलं दीड वर्ष केवळ अशांतच होता. आर्थिक गाडी रुळावर आणण्यासाठी Muhammad Yunus चीन पाकिस्तानचे उंबरठे झिजवत राहिले आणि ज्या देशाकडून आर्थिक व्यापारी आघाडीवर मदत मिळत होती त्या भारतासह संबंध बिघडवत राहिले. परिणामी देशाची आर्थिक स्थिती जैसे थेच राहिली. मात्र या सगळ्यात खुद्द युनुस यांची आर्थिक स्थिती चांगलीच सुधारली आहे. अर्थशास्त्रज्ञ, ग्रामीण बँकेचे संस्थापक आणि नोबेल पुरस्कार विजेते पंच्याऐंशी वर्षीय युनुस यांच्या संपत्तीत गेल्या अठरा महिन्यांमध्ये चक्क अकरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. युनुस यांची संपत्ती आता एकूण साडेबारा कोटीहून अधिक झाली आहे. यात सुमारे एक कोटी तीस लाख रुपयांची वाढ आहे. अंतरिम सरकारच्या वरिष्ठ चार मंत्र्यांमध्ये युनुस यांच्या संपत्तीत सर्वाधिक वाढ झाली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर गृहनिर्माण मंत्री आदिलुर रहमान यांच्या संपत्तीत एक कोटी तेवीस लाख रुपयांची वाढ झाली आहे. इतकंच नाही तर युनुस यांच्या एकवीस पैकी अठरा मंत्र्यांची संपत्ती वाढली आहे. एका वर्षापूर्वी युनुस यांची संपत्ती चौदा कोटी तेरा लाख शहाण्णव हजार त्र्याहत्तर टका होती. सध्या त्यांची संपत्ती पंधरा कोटी बासष्ट लाख चव्वेचाळीस हजार पासष्ट टका आहे. थोडक्यात एक कोटी एकसष्ट लाख चार हजार तीनशे ब्याण्णव टकानं त्यात वाढ झाली आहे. युनुस यांच्या सरकारमधील अठरा मंत्र्यांच्या संपत्तीत वाढ झाली आहे. उद्योग सल्लागार आदिलुर रहमान यांची संपत्ती अठ्ठ्याण्णव लाख टक्क्यांवरून थेट दोन कोटी बावन्न लाख टक्क्यांवर गेली आहे. व्यापार सल्लागार एस के बशीरुद्दीन यांची संपत्ती एक्क्याण्णव कोटी दहा लाख टक्क्यांवरून एक्क्याण्णव कोटी पासष्ट लाख टक्क्यांपर्यंत वाढली आहे. तर इतर काही मंत्र्यांची संपत्ती मात्र वाढलेली नाही.
त्यामुळेच आता नवीन पंतप्रधान रेहमान अंतरिम सरकारच्या मंत्र्यांच्या संपत्तीतील वाढीच्या चौकशीसाठी समिती स्थापन करू शकतात, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय.
जर तारिकुर रहमान यांच्या सरकारनं Muhammad Yunus यांच्या विरुद्धची प्रकरणं पुन्हा रिओपन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तशा प्रकारची हायकोर्टमध्ये किंवा सुप्रीम कोर्टमध्ये केस दाखल केली तर नक्कीच त्याला सकारात्मक अशीच भूमिका बांगलादेशची ज्युडिशरी सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकते. एकूणच Muhammad Yunus आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार, त्याचबरोबर काही कॉन्स्टिट्यूशनच्या विरुद्ध जाऊन घेतलेले निर्णय याच्याशी संबंधित चौकशी समिती, त्याचबरोबर त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं जी शेख हसीना यांनी सुरू केली होती परंतु Muhammad Yunus यांनी या सगळ्या प्रकरणामधून आपलं अंग काढून घेतलं होतं, त्यांना पुन्हा रिओपन करण्याचा निर्णय बीएनपी सरकार घेऊ शकतं.
दुसरीकडे युनुस मात्र पुन्हा पॅरिसमध्ये स्थायिक होण्याच्या तयारीत आहेत. युनुस हे बांगलादेशचे एकमेव नोबेल पुरस्कार विजेते आहेत. बांगलादेशमध्ये मायक्रो फायनान्स क्षेत्रात त्यांचं मोठं नाव आणि कार्य आहे. माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारच्या काळात युनुस यांच्यावर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल झाले होते. ते खटले युनुस यांनी स्वतः सत्तेत आल्यानंतर मागे घेतले होते.
शेख हसीना यांच्या सरकारनं Muhammad Yunus यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराची, त्याचबरोबर बांगलादेश ग्रामीण बँक आणि सेल्फ हेल्प ग्रुपशी संबंधित वेगवेगळी प्रकरणं बाहेर काढली होती आणि त्याच्या अनुषंगानं चौकशी सुरू केली होती. एवढंच नाही तर Muhammad Yunus आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर खटले सुद्धा शेख हसीना यांच्या सरकारनं दाखल केले होते. Muhammad Yunus सरकार म्हणजेच अंतरिम सरकार सत्तेत आल्यानंतर सर्वात पहिली गोष्ट जर त्यांनी काही केली असेल तर स्वतःवरचे भ्रष्टाचाराचे, त्याचबरोबर इतर जे खटले होते त्या खटल्यामधून स्वतःचं अंग काढून घेण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आता तारिकुर रहमान यांचं बीएनपी सरकार सत्तेवर आल्यानंतर पुन्हा एकदा Muhammad Yunus यांच्या विरुद्धच्या या सगळ्या प्रकरणांची रिओपनिंग केली जाऊ शकते.
तर युनुस यांच्याच सरकारमध्ये I T मंत्री असलेले फैज अहमद तय्यब हे नेदरलँड्सला परतलेत. फैज यांच्या कार्यकाळात I T क्षेत्रात त्यांनी परदेशी कंपन्यांच्या बाजूने घेतलेल्या काही निर्णयांवरून आक्षेपही नोंदवण्यात आले होते. त्यांच्यावर अनावश्यक उच्च क्षमतेची उपकरणं खरेदी करण्यासाठी काही कंपन्यांना निविदा जारी केल्याचा आरोपही आहे. दरम्यान सध्या सत्ता स्थापनेच्या काळात बांगलादेशमध्ये राजकीय हालचाली देखील वेगानं घडतायत. बांगलादेशचे नवनिर्वाचित पंतप्रधान रेहमान यांनी रविवारी उशिरा संध्याकाळी जमातचे अमीर अर्थात प्रमुख शफीकुर रहमान यांची भेट घेतली. रेहमान यांनी संसदेच्या सुरळीत कामकाजासाठी जमातसोबत करारावर सहमती दर्शवली आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. तर जमातनं निवडणुकीत बत्तीस जागांवर गैरव्यवहाराचा आरोप केलाय, त्याबाबतही दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. सतरा फेब्रुवारीला म्हणजेच उद्या Tarique Rahman देशाचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक नेत्यांना या समारंभात सहभागी होण्यासाठी निमंत्रण पाठवण्यात आलंय. मात्र या समारंभाला पंतप्रधान पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे उपस्थित राहू शकणार नाहीत.
सतरा फेब्रुवारीला मुंबईत फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्यासोबत पंतप्रधान मोदींची द्विपक्षीय बैठक पार पडतीये. त्यामुळे बांगलादेशच्या समारंभात भारताकडून लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला सहभागी होतील. तसंच त्यांच्यासोबत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री देखील असतील. तर बांगलादेशमधील हा शपथविधी सोहळा परंपरेपेक्षा वेगळा असेल. यावेळी राष्ट्रपती भवनाऐवजी ढाका येथील नॅशनल पार्लमेंट कॉम्प्लेक्सच्या साऊथ प्लाझामध्ये शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर तारिक रेहमान खऱ्या अर्थानं बांगलादेशची सूत्र हाती घेतील. सत्तेत स्थिर स्थावर झाल्यानंतर ते नेमकी कोणती पावलं उचलतात याकडे बांगलादेशी नागरिकांचं लक्ष असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.